वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. चोवीस ऑक्टोबर दोन हजार सोळा शनिवार या रम्य अशा संध्याकाळी kaalikai India आणि kaalikai फाउंडेशन यांच्या माध्यमातून दीपावली स्नेहसंमेलन, पाचवं दीपावली स्नेहसंमेलन आहे आणि चौथा गुणगौरव सोहळा आहे. आणि या सर्व सोहळ्याला आनंदाच्या या आजच्या दिवशी आपण सर्वजण kaalikai Indiaचे सर्व हितचिंतक सदस्य, सर्व फील्ड वर्कर्स, सर्व मित्रमंडळी, सर्व कोअर कटी कमिटी सदस्य, संचालक मंडळ आणि kaalikai Indiaचे कुटुंब प्रमुख चेअरमन श्री ए आर गांधी साहेब या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, तसेच आभार प्रकट करतो की आपण सर्वजण आजच्या या सोहळ्याला एकमेकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. मला आठवतंय दोन हजार अकरा साली संस्थेचं पहिलंच वर्ष होतं आणि त्यावेळेला पहिलंच वर्ष असल्यामुळे गुणगौरव हा काही समारंभ नव्हता, पारितोषिक वितरण हा काही समारंभ नव्हता, परंतु दिवाळीमध्ये आपण सर्वांनी एकत्र यायला हवं आणि एकमेकांना शुभेच्छा द्यायला हव्यात, कमीत कमी एकत्र येऊन तोंड तरी गोड करायला हवं, या एका चांगल्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही धुरू हॉलमध्ये पहिलं स्नेहसंमेलन घेतलं होतं. फार सुंदर कार्यक्रम झाला होता तो. आणि त्यानंतर मग ती प्रथाच पडली की दिवाळीचा जे काही स्नेहसंमेलन आहे ते, आणि त्याच्याबरोबर त्याच्या पुढच्या वर्षीच मग जी काही संपूर्ण वर्षभरामध्ये जी काही कामगिरी केलेली असते त्या कामगिरीचं कौतुक करायचं असतं आणि त्याचे पारितोषिकं, त्याच्या ट्रॉफीज ह्या ज्या वाटायच्या असतात, असा दोन्ही कार्यक्रम एका ठिकाणी असा येण्याचा एक अमृत योग, एक सुवर्ण योग असा या समारंभाला लाभला. आणि त्यानंतर एक ही अशी प्रथाच पडली kaalikai Indiaची की दरवर्षी दीपावली स्नेहसंमेलन आणि गुणगौरव समारंभ. त्यामुळे दीपावली स्नेहसंमेलन हे पाचवं आहे.
पाचव्या पाचवं वर्ष पूर्ण होत आहे आपल्या संस्थेला. या डिसेंबरमध्ये पाच वर्ष पूर्ण होत आहेत आणि जानेवारीमध्ये सहाव्या वर्षामध्ये आपली संस्था पदार्पण करते. हा म्हणता पाच वर्षांचा एक मोठा कालखंड त्यामध्ये निघून गेला. अनेक लोकांनी या संस्थेमध्ये प्रवेश करून आपल्या सर्व मनोकामना, आपल्या सर्व इच्छा, आपली सर्व टार्गेट्स पूर्ण केली. दरवर्षी अनेक सदस्य तर मला वाटतं दरवर्षी सी एम डी विनर होत आहेत. एक नवीन असा मार्ग या संस्थेने फील्ड वर्कर्सना नेटवर्क मार्केटिंगच्या मिळवून दिला. एक छोटा असा सुरुवात होती, तो एक मोठा कारवा बनला आणि आज आपण सर्वजण या ठिकाणी पहिले चार कार्यक्रम, मला वाटतं त्यातले दोन कार्यक्रम आमचे यशवंत नाट्यगृहामध्ये झाले, एक दामोदरला आमचा एक कार्यक्रम झाला आणि हा चौथा कार्यक्रम इथला आहे आणि त्याच्या आधी दुरू हॉलमध्ये झालेला पहिला कार्यक्रम. असे टोटल पाच वर्षाचे कार्यक्रम झाले. आता आपण घाटकोपरपर्यंत येऊन पोचलेले आहोत. घाटकोपर घाटकोपर होते की नाही मालूम नाही, लेकिन सपनों को पर जरूर होते हैं. तर स्वप्नांची जी उडाण आहे आपली ती कशा प्रकारची असायला पाहिजे आणि त्यासाठी या संस्थेचं काय योगदान आहे आणि या संस्थेमध्ये काम करणाऱ्यांनी कशा प्रकारचं अचिव्हमेंट केलेलं आहे. गेल्या वर्षी अनेक आम्ही म्हटलं होतं या ठिकाणी की जर फार मोठ्या प्रमाणात काहींनी सांगितलं की शंभर एक शतक आम्ही पार करू सी एम डी विनचं. जेव्हा मी घाबरलो होतो, मी म्हटलं शंभर लोकं काय करता काय, कंपनीला लुटायचा तर कार्यक्रम नाही आहे ना तुमचा. परंतु मला वाटतं पुष्कळ जणांनी ते मनावरती घेतलं आणि म्हणाले नको आपण शंभर सी एम ड्या नको विन करूया, म्हणून शंभरचा आकडा पार केलेला नाही. मला वाटतं कंपनीला सांभाळण्यासाठीच मला वाटतं अनेक लोकांनी सी एम ड्या होता होताच तिथेच थांबले, पुढे त्यांच्या सी एम ड्या काही कारणाने थोड्या थोड्या फरकाने तुटल्या. कारण तो शंभरचा आकडा पार झाला असता तर कदाचित आम्ही एक मोठा कार्यक्रम नक्कीच फक्त C M D win winner लोकांसाठी करायचं ठरवलेलं होतं की मोठा आकडा झाला तर फक्त सी एम डी विनर लोक लोकांसाठी एक चांगला कार्यक्रम इथे किंवा मुंबईच्या बाहेर आपण करू, जसं मस्कर साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे. परंतु आपण साठीपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत, म्हणजे हेही थोडकं नाही आहे. साठीपर्यंत येणं खूप मोठी अचिव्हमेंट आहे. साठ लोकांनी जर ते अचीव केलं आहे तर ते सहाशे लोकांना आणि सहा हजार लोकांना अचीव करण्यासारखं नाही आहे असं मुळीच म्हणता येणार नाही. नक्कीच करू शकता. काय आहे त्या साठ लोकांमध्ये, काय त्या साठ लोकांना जर ते घा गाठू शकलेत तर नक्कीच ते अचिवेबल आहे. कोणा एक दोन माणसांनी केलेलं नाही, म्हणजे साठ व्यक्तींनी केलं आहे, म्हणजे ही गोष्ट अचिवेबल आहे. परंतु आपण ती करणार आहोत का आणि ती कशी करायला पाहिजे. मगाशी गावणंग साहेबांनी छान सांगितलं की वरती दोरखंड घेऊन जा म्हणून सांगितलं, तू दोरखंड घेऊन गेला आणि खाली फेक म्हटल्यावर त्याने खाली फेकला, पण त्याच्यामधला जो काळ आहे बांधून ठेव, तो जो बांधून ठेवण्याचा जो काळ आहे किंवा बांधून ठेवण्याची जी गोष्ट आहे ती ज्याची त्यानं समजायला पाहिजे. ती प्रत्येक गोष्ट जर आई जसं मुलाच्या तोंडामध्ये घास भरवते त्यावेळेला तो त्याला गिळायचा असतो. तो गिळणं हे त्याचं काम आहे. आई फक्त तोंडावर घास ठेवू शकते, गिळायचं काम मात्र त्यालाच करावं लागतं मित्रांनो. तसंच सी एम डी हा जो पारितोषिक जो आपण देऊ केलेला आहे वार्षिक, तुम्ही काहीतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी काम करावं म्हणून, ते आम्हीच पारितोषिक तुम्हाला ठेवू शकतो. त्याच्या मागचं तुम्हाला टा कसं करावं याचं मार्गदर्शन करू शकतो, परंतु ते घेण्याची जी कला आहे ते कसं घ्यायला पाहिजे ते तुमचं तुम्हीच घ्यायला पाहिजे. आणि ते तुम्ही घेणार असाल तरच तुम्हाला खऱ्या अर्थाने ह्या क्षेत्रामध्ये काम केल्याचं एक समाधान मिळू शकतं. हजारो लोकांसमोर जेव्हा आपण येऊन घेतो, हजारो लोकांच्या मधून आपली जेव्हा निवड होते अशा पारितोषिकासाठी, त्यावेळेला एक फार मोठं कौतुक आपलं अनेक लोकांसमोर होत असतं आणि आपल्याला स्वतःला एक समाधान मिळतं की यस, मी सी एम डी विनर आहे. कारण आयुष्याच्या प्रवासामध्ये शाळांमध्ये आपण किती मार्क मिळवले काय माहिती नाही, शाळांमध्ये किती मार्क मिळवतो, किती पारितोषिकं मिळाली, किती शिक्षकांनी गौरव केला, तर तसं काही झालं नसेल कदाचित, तर या ठिकाणी व्यवसायाच्या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला एखादा सन्मान प्राप्त करण्याची संधी प्राप्त होते आणि आपण ती जर कर करून घेत नसू तर मग आपण दुर्दैवी आहोत असं म्हणायला हरकत नाही. आपण दुर्दैवी ठरायचं का सुदैवी ठरवायचं हे आपल्यामध्ये आहे. ही संधी आपल्याला संस्थेने देऊ केलेली आहे. हजारो लोकांमधनं आपल्याला आपला म जो म मोबदला आहे तो मिळतोच आहे, परंतु वार्षिक समारंभामध्ये एखादी ट्रॉफी, सी एम डी विनचं एखादं पारितोषिक आपल्याला मिळतं, एखादं प्रमाणपत्र आपल्याला मिळतं. तर ही जी गोष्ट आहे ही कुठच्याही इतर कंपन्यांमध्ये, इतर संस्थांमध्ये जेव्हा तुम्ही मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये कामं कराल, कुठच्या नॅशनलाइज कंपन्यांमध्ये कामं कराल किंवा बँकांमध्ये कामं कराल, कोणत्याही संस्थेमध्ये काम केलं तर तुम्हाला अशा प्रकारची पारितोषिकं मिळणार नाहीत. मिळाल तर फार फार तर बोनस मिळेल, एक पगार, दीड पगार किंवा अर्धा पगार, तो पण त्या संस्थेचा जर प्रॉफिट होणार असेल तर, त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना प्रॉफिट झाला असेल तरच तुम्हाला एखादा बोनस मिळेल. या ठिकाणी आपणही इन्सेंटिव्ह ठेवलेले आहेत, वार्षिक इन्सेंटिव्हसुद्धा संस्थेने दिलेले आहेत. जर तुम्ही काही तुमचं टार्गेट, तुमचं जे लक्ष आहे ते तुम्ही प्राप्त कराल तर. या संस कार्यक्रमामधनं वर्षातून दोन कार्यक्रम आपले असतात, एक संस्थेचा वर्धापन दिन आणि हा जो असतो दिवाळी स्नेहसंमेलन आणि गुरुगौरव. या दोन कार्यक्रमातनं आपल्याला एक चांगल्या प्रकारची ऊर्जा घ्यायची असते, एक मोटिवेशन आपल्याला घ्यायचं असतं आणि आपल्याला संपूर्ण वर्षभरासाठी लागणारी जी आपली ताकद आहे, जी आपली ऊर्जा आहे, ती ह्या दोन समारंभातनं आपल्याला मिळवायची असते. आणि म्हणूनच हे दोन कार्यक्रम संस्था दरवर्षी साजरे करत असते. मी तुम्हाला या ठिकाणी आता कशा प्रकारचं प्लॅनिंग करावं आणि कशा प्रकारे आपल्या आपली पारितोषिकं विन करावी या याचं प्लॅनिंग देणार नाही आहे. परंतु इथे तुम्ही जे बसलेले आहात, इथे जे साठ लोकांनी जे विन केलेलं आहे त्या लोकांकडून तुम्ही नक्कीच स्फूर्ती घेऊ शकता. त्या लोकांनी मध्ये जे काही आहे ते तुमच्यामध्ये नाही आहे असं नाही आहे मित्रांनो. मग ते तुम्हाला त्यांच्या मार्गाने जावं लागेल. त्यांनी ज्या जे काही टार्गेट्स केलेले आहेत ती टार्गेट्स, ती रेकॉर्ड्स तुम्हाला तोडावी लागतील. येणाऱ्या काळामध्ये जी आता तुमच्या हातामध्ये सत्याहत्तर दिवस आहेत अजूनही, ह्या सत्याहत्तर दिवसामध्ये भरपूर काही होऊ शकतं. जर मनामध्ये आणलं तर खूप काही होऊ शकतं, कारण हा कार्यक्रम पुढच्या वर्षी परत होईल. त्यावेळेला तुम्हाला फक्त ह्या डिसेंबरपर्यंतचा वेळ आहे की पुढच्या वर्षी चमकण्यासाठी. पुन्हा जानेवारीनंतर नवीन वर्ष आपलं चालू होतं, परंतु नवीन वर्षाचे ती पारितोषिकं मिळण्यासाठी तुम्हाला दोन हजार सतराची वाट पाहावी लागेल. दोन हजार सोळामध्ये पारितोषिकं घ्यायची असतील तर तुम्हाला ह्या दोन महिन्यामध्ये जे काम तुम्ही गेल्या दहा महिन्यामध्ये केलं नाही ते करावं लागेल आणि ते करू शकता तुम्ही. तुमच्यामध्ये ती सगळी सिद्धता किंवा ती सगळी पात्रता आहे मित्रांनो, कारण तुमच्यामध्ये ती पात्रता आहे म्हणूनच तुम्ही या संस्थेमध्ये काम करता आहात. या संस्थेने तुम्हाला या सगळ्या गोष्टी देऊ केलेल्या आहेत, फक्त त्या तुम्ही कशा प्रकारे अचीव करता, कशा प्रकारे लोकांसमोर मांडता याच्यावरती या तुमचं यश अवलंबून आहे. संस्थेने एक नवीन मार्ग चोखाळलेला आहे. गेल्या पाच वर्षामध्ये संस्थेने प्रवाहाच्या विरुद्धच प्रवास केलेला आहे मित्रांनो. संस्थेबद्दल सांगताना मला वाटतं सांगायलाच नको आहे, स्टेजवरनं काही बोलायची गरज नाही आहे. सगळं काही तुमच्यासमोर लखलखीत आणि सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे, क्लिअर कट आहे. हे जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही आनंदाने उड्या मारायला पाहिजेत, न की माकडासारख्या उड्या मारायला पाहिजेत. जसं मस्कर साहेब म्हणाले की माकडासारख्या उड्या माकडासारख्या उड्या मारणं म्हणजे काय, इकडून तिकडे जाणं, तिकडून ह्या झाडावरनं त्या झाडावर आणि त्या झाडावरनं त्या झाडावर. तर तशा उड्या न मारता आपण एकाच ठिकाणी स्थिरपणे काम केलं तर आपण नक्कीच आनंदाच्या उड्या मारू शकतो. आपण संस्थेने जे काय आपल्याला देऊ केलेलं आहे की संस्थेने गेल्या पाच वर्षातलं संस्थेचं कार्य म्हणायचं झालं तर तुम्ही पाहून घ्या, मागाशी गावणंग साहेब म्हणाले की एवढी प्रॉडक्ट्स संस्थेने दिलेली आहेत, जवळजवळ तीस पस्तीस प्रॉडक्ट्स आहेत, पण त्या प्रॉडक्टच्या व्हरायट्या बघितल्या तर दादा साठ ते सत्तरच्या आसपास आहेत, कारण प्रत्येक प्रॉडक्टमध्ये व्हरायटीज आहेत. फॅब्रिक्समध्ये तुम्ही बघितलं तर शर्ट पीस, पॅन्ट पीस आहेत. आज वेळ मिळालेली आहे, तुम्ही सगळेजण इथे आहात म्हणून थोडीशी ब्रीफली माहिती सांगतोय मी तुम्हाला, आणि त्यानंतर मी मला माहिती आहे की तुम्हाला पारितोषिकं मिळ मिळ घ्यायची आहेत आणि त्याच्यामध्ये भरपूरसा वेळ गेलेला आहे. दुपारी दोन अडीच नंतर दोन वाजल्यापासूनचा कार्यक्रम सुरू आहे आणि तुम्ही अतिशय शांतपणे हा कार्यक्रम पाहत आहात. तर मी थोडीशी तुम लिबर्टी घेतो की तुम्हाला थोडीशी संस्था काय आहे हे सांगण्यासाठी, कारण तीच ऐकण्यासाठी तुम्ही आज इथपर्यंत आलेले आहात. तुम्हाला माहिती आहे पारितोषिक काय नंतरसुद्धा मला ऑफिसमध्ये जाऊन मिळेल, परंतु तुम्ही इथे आलेले आहात आणि ह्या संस्थेचे डायरेक्टर्स, चेअरमन काय बोलतात, ह्या संस्थेचे वरिष्ठ सिनियर्स काय बोलतात, ही संस्था मला कळायला हवी, या प्रकारची तुमची उत्सुकता आहे. अनेक महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. मला वाटतं पारितोषिक वितरणामध्ये पण पुष्कळशा महिला आहेत. आजकाल जसं एस एस सीमध्ये शिक्षणामध्ये महिलांनी जसा क्रमांक गाठलेला आहे तसा पारितोषिक सी एम डी विनमध्ये पण महिला भरपूर घुसलेल्या आहेत. महिलांनी त्यामध्ये पण पारितोषिकं भरपूरशी मिळवलेली आहेत. माझ्या लिस्टमध्ये बघितलं तर जवळजवळ सहा महिला आहेत. मला ज्यांना सी एम डी विन्स द्यायचे आहेत त्याच्यामध्ये सहा महिलांची नावं आहेत बारा व्यक्तींपैकी. जवळजवळ साठ व्यक्तींमधल्या बारा व्यक्तींना मला सी एम डी द्यायची आहे माझ्या हस्ते. अनेक प्रत्येक सदस्याला, संचालक मंडळाला ते काम दिलेलं आहे.
तर संस्थेने त्या माध्यमातून जवळजवळ शर्ट पीस, पॅन्ट पीस, त्यानंतर readymade shirts, readymade T shirts, ladies dress dress materials, bedsheets, असं सगळं फॅब्रिकचं सामान त्यासमोर आणलेलं आहे. चहा आपल्यासमोर आहे, पाणी आहे, डिटर्जंट पावडर आहे, सॅनिटरीचे जवळजवळ सव्वीस ते सत्तावीस प्रॉडक्ट्स आपल्यासमोर आणलेले आहेत. हे सगळे प्रॉडक्ट्स तुम्ही जर बघितलेत आणि नुसतं एक चहा तुम्ही घेतला तर चहाचा या देशातला वार्षिक जो उलाढाल आहे ती सहा हजार करोडची आहे. सहा हजार करोडच्या पेक्षा जास्त, ही मी म्हणजे जवळ एक वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय, सहा हजार करोडपेक्षा जास्त टर्नओव्हर नुसत्या चहावरती आहे. तुम्ही पॉईंट झिरो झिरो वन जरी आपण त्याच्यामध्ये सक्सेस झालो तरी साठ करोडचा वर्षाला बिझनेस त्याच्या माध्यमातून येऊ शकतो. पॉईंट झिरो झिरो वन एवढं जरी आपलं कॉन्ट्रीब्युशन असलं तरी, जर मार्केटमध्ये शंभर लोक घेत आहेत तर त्यातल्या एकाने जरी आपलं घेतलं प्रॉडक्ट, मार्केटमध्ये असलेल्या लोकातल्या एकाने जरी घेतलं, म्हणजे पॉईंट झिरो झिरो वनने जरी घेतलं आणि तेवढ्या लोकांपर्यंत जाण्यात जरी आपण यशस्वी ठरलो तरी जवळजवळ साठ करोडचा टर्नओव्हर निव्वळ निव्वळ अगदी कमीत कमी, म्हणजे म्हणतात ना की निगेटिव्हच निगेटिव्ह विचार केला तर तुम्ही फक्त ह्या तीस पस्तीस प्रॉडक्टमधली दहा प्रॉडक्ट फक्त सिलेक्ट करूया आपण आणि त्या दहा प्रॉडक्टना जर मार्केटमध्ये आपण बरोबर लॉन्च करण्यामध्ये आणि उतरवण्यामध्ये यशस्वी ठरलो तर सहाशे करोडचा टर्नओव्हर फक्त एका वर्षामध्ये होऊ शकतो आणि तो बिना लायबिलिटीचा आहे मित्रांनो. आणि त्या सहाशे करोडमधले तुमचे किती असतील, त्या सहाशे करोडमधले तुमचे किती असतील? माईक सुद्धा घाबरायला लागलेला आहे पैशाचे आकडे ऐकून, लगेच निघालाय, म्हणाला आत्ताच खरेदी करतो. सहाशे करोडमधले जवळजवळ पन्नास टक्के तुमचे असतील मित्रांनो, पन्नास टक्के तुमचे असतील. कारण हे जे प्रॉडक्ट्स आहेत त्या प्रॉडक्ट्समध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस टक्के मला वाटतं कोणी इतक्या प्लेनली आत्तापर्यंत आलेल्या प्रॉडक्ट मार्केटिंगमध्ये अनेक संस्था आल्या असतील किंवा प्रॉडक्ट आज तुम्ही मार्केटमध्ये अनेक ठिकाणी घेत असाल, दुकानदाराकडे पण घेता तुम्ही, दुकानदार का तुम्हाला देणार नाही. एखादी डिटर्जंट पावडर घरी घेऊन गेलात किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तर दुकानदार काय बदलून देत नाही तुम्हाला, तो म्हणतो काय कंपनीचा माल आहे, तुला घ्यायचं असलं घेणं नको घेऊस. अगरबत्ती घेतली तरी तेच बोलतात, वास येत नाही, मग मी काय करू, पॅकिंगमध्ये होती, तूच घेतलीस मागितलीस ना म्हणून मी दिली तुला, दुसरी पाहिजे ते घेऊन जा, पैसे द्यावे लागतील. तो परत घेत नाही, तो म्हणतो कंपनीने दिलंय, तुला हवी होती दिलं, तुला पाहिजे तो साबण दिला, त्याला वास येत नाही मला सांगू नको, कंपनीला सांग. कंपनीला सांगायला कोण जात नाही, तो तसाच ठेवतो, दुसरा घेतो वस्तू, म्हणजे जळफाट करतो, काहीच बोलत नाही. पण आपण तो त्याच्यामागे तुम्हाला काही देत नाही. तो साबण तुम्ही एम आर पी रेटलाच घेता. तुम्ही जेव्हा मॉलमध्ये जाता तेव्हा सगळ्या एम आर पी रेट नाही, कधीतरी दहा टक्के पाच टक्के डिस्काउंट दिला जातो, परंतु या ठिकाणी पस्तीस ते चाळीस टक्क्याचं कमिशन स्ट्रक्चर प्लेनली कोणताही प्रॉडक्ट घ्या तुमच्या अकाउंटला जमा आहे.
मग त्या माध्यमातून आपण जर फक्त आपण आणि आपले आजूबाजूचे लोक, दहा लोक, महिन्याला दहा लोकांना जरी आपण हे प्रॉडक्ट द्यायचा प्रयत्न केला तरी तुमची वाउचर्स ही विना लायबिलिटीची होऊ शकतात मित्रांनो. एक सुंदरसं करिअर तुम्हाला या संस्थेने देऊ केलेलं आहे आणि ते करिअर तुम्ही घेऊ शकता. हे करिअर तुम्हाला आणखीन तुमच्यासाठी नागरिक सुरक्षा पॉलिसी आहे, मेडिक्लेम इन्शुरन्स आहे, ह्याच्यामध्ये पण संस्थेने देऊ केलेलं आहे. प्रॉडक्ट मार्केटिंग अतिशय सुंदरपणे कंपनीने देऊ केलेलं आहे. आणि नुसतं प्रॉडक्ट मार्केटिंग देताना नुसतं देत नाही आहे, तर ते प्रॉडक्ट निर्माण करायचं आहे आणि तुमच्यापर्यंत आणायचं आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा आजपर्यंत नेटवर्क मार्केटिंगमधल्या अनेक कंपन्या आल्या आहेत, काम करतायत, पण कोणी तुम्ही पाहून घ्या की ठाण्यापासून बेलापूरपर्यंत जी मोठी बेलापूरची इंडस्ट्रियल इस्टेट समजली जाते, आशिया खंडातली सगळ्यात मोठी इंडस्ट्रियल इस्टेट समजली जाते ती, आजकाल नोएडाचा नंबर लागतो दिल्लीतल्या, पण त्या इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये शिगवण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे चोवीस हजार स्क्वेअर फूटचं प्रो फॅक्टरी कोणत्या संस्थेने आजपर्यंत घेतली आहे का? तुम्ही पाहिली आहेत? आज त्या संस्थेची kaalikai India ची स्वतःची एक फॅक्टरी त्या ठिकाणी आहे. अनेकांनी, मला वाटतं अनेक कोर कमिटी सदस्यांनी स्वतः पाहिलेली आहे. ज्यावेळेला आम्ही त्या फॅक्टरीचं म्हटलं की आहे उद्घाटन करायचं आहे, नारळ वाढवायचं आहे, आमच्या सदस्यांना म्हटलं असेल काहीतरी असं पत्रा टाकलेली एखादी शेड असेल, रेडीज काहीतरी आमच्या नावाने काहीतरी ठोकून देत आहेत, काहीतरी शेड घेतलेली असेल, दाखवत आहेत फॅक्टरी म्हणून. आजपर्यंत अनेक संस्थांनी तशा प्रकारची कामं केलेली. पण जेव्हा त्यांनी स्वतःच बघितली की जवळजवळ चोवीस हजार स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असलेली एक बिल्डिंग, आठ हजार गुंठ्या आठ आठ गुंठ्याचा म्हणजे आठ हजार स्क्वेअर फूटचा मोठा फ्लॅट आहे तो, म्हणजे प्लॉट आहे तो मोठा, त्याच्यावरती ते सगळं कारभार बघितला तर नक्कीच ह्या संस्थेचं काम करण्याचं जे विजन आहे किंवा जे ध्येय आहे ते खरोखर आहे, सत्य आहे, खोटं काम करायचं नाही, त्यांना प्रॅक्टिकली ते काम करायचं आहे हे त्यातनं प्रतीत होतं मित्रांनो. नाही तर निव्वळ बस खोटं काहीतरी बोलायचं आणि नुसत्या लोणकड्या मारायच्या अशा प्रकारचं काम या संस्थेने केलेलं नाही. जे जे सांगितलं ते ते केलंय. प्रत्येक गोष्ट जी संस्थेने सांगितली ती ती करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आता तुमचीच पाळी आहे की तुम्ही किती साथ देता. तुम्ही मार्केटमध्ये जाऊन वाण्याला मोठं करताय का फॉरेनमधल्या बाहेरच्या कंपन्यांना मोठं करताय का आपल्या संस्थेला मोठं करताय, जी संस्था तुम्हाला घरामध्ये पैसा आणून देणार आहे, जी संस्था तुम्हाला घरामध्ये कमिशन आणून देणार आहे, तिला मोठं करताय. आता तुमच्यावरती दायित्व आहे, कारण ते प्रॉडक्ट जेव्हा तुम्ही त्यांच्याकडनं घेता तेव्हा त्यांना मोठं करताय, तुम्ही अमेरिकेला मोठं करताय.
तुम्ही बाहेरच्या देशातल्या कंपन्यांना मोठं करताय, फॉरेनच्या मल्टीनॅशनल कंपन्यांना मोठं करताय. आता तुम्हाला वेळ आलेली आहे की तुम्हाला आपल्या कंपनीला मोठं करायचं आहे, की जी संस्था मला माझं करिअर देणार आहे, जी संस्था मला माझ्या आयुष्याचा मार्ग दाखवणार आहे, जी संस्था मला माझ्या आयुष्याचा एक ध्येय प्राप्त करून देणार आहे, अशा प्रकारची ही संस्था तुमच्यासमोर उभी आहे आणि ती आम्ही तुमच्यासमोर मांडलेली आहे. आज संस्थेची संपूर्ण घोडदौड, संपूर्ण विजन हे त्या दृष्टीने चाललेलं आहे. त्रुटी असणार, त्रुटी कुठे नसणार, त्रुटी प्रत्येक ठिकाणी असणार. तुम्ही कोणतीही गोष्ट तुम्हाला परिपूर्ण मिळणार नाही, ती परिपूर्ण होत राहते. प्रत्येक गोष्टीत परिपूर्णता ताबडतोब मिळणार नाही. ज्यांनी अमृतांजन बनवलं किंवा ज्यांनी मसाले बनवले, बेडेकर मसाले असून देत ना तर केपराचे मसाले असून देत, त्यांचे पण मसाले चुकले असणार पहिले, त्यांचं पण अमृतांजन किंवा त्यांची जी काही पेस्ट असतात त्या चुकलेल्या असणार, परंतु त्याच्यावरती ते सतत ठाम राहिले. किंवा जेव्हा नवीन नवीन जेव्हा